मंगळवारी चौदा ऑक्टोबरला रत्नागिरीच्या खेड तालुक्यातून अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आला. लोटे येथील अध्यात्मिक वारकरी निवासी gurukul या प्रतिष्ठित वारकरी शिक्षण संस्थेत अल्पवयीन मुलीचा सातत्यानं लैंगिक छळ झाल्याची तक्रार प्राप्त झाली आहे. पीडित मुलीसोबत अश्लील वर्तन आणि विनयभंग करणारे दुसरे तिसरे कुणी नसून लोकांना प्रवचन सांगणारे या संस्थेचे प्रमुख भगवान महाराज कोकरे आहेत. आणि यात कोकरे महाराजाला वेळोवेळी मदत करणारा, प्रसंगी मुलींना धमकावणारा गुरुकुलातीलच आणखी एक शिक्षक आहे, ज्याचं नाव प्रितेश प्रभाकर कदम असं सांगितलं जात आहे. या दोघांनी मिळून गुरुकुलच्या नावाखाली अधर्म केल्यानं खेड तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. दोन्ही आरोपींवर कठोर कारवाई करावी या मागणीसह स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते आणि स्थानिक आमदार भास्कर जाधव यांनी तर gurukul, राजकीय नेते आणि आरोपी भगवान बाबा कोकरे यांच्याबद्दल धक्कादायक दावे केलेत. काय आहेत ते आरोप? या घटनेतील पीडित मुलीसोबत नक्की काय घडलं? तिनं स्वतः या संदर्भातील सांगितलेला घटनाक्रम काय, तेच जाणून घेऊयात हे व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. भगवान महाराज कोकरे हे खेड तालुक्याच्या आध्यात्मिक क्षेत्रातील एक प्रतिष्ठित नाव. श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्था संचलित गोशाळा आणि लोटे येथील आध्यात्मिक वारकरी निवासी गुरुकुलाचे कोकरे महाराज हे प्रमुख व्यक्ती. पण आता संतांच्या वेशात पाप केल्यामुळे राज्यभरात चर्चेत आलेत. त्यांच्या निवासी गुरुकुलमध्ये अध्यात्माच्या नावाखाली भलताच प्रकार चाललाय. या संदर्भात पीडित अल्पवयीन मुलीनं सांगितलेला घटनाक्रम असा आहे की कोकरे महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेत तिने बारा जूनला प्रवेश घेतला होता. सुरुवातीला आठ दिवस सगळं काही व्यवस्थित होतं, पण नंतर तिच्यासोबत धक्कादायक गोष्टी घडत गेल्या. ती रूममध्ये एकटी असताना भगवान महाराज कोकरे रूममध्ये यायचे, तिला मिठी मारून अंगावर हात फिरवायचे, अंगाला बॅड टच करायचे. थोडक्यात कोकरे महाराजांकडून तिचा विनयभंग चालू होता. पीडित मुलीला महाराजांचं हे अश्लील वर्तन पटत नसल्यानं तिने या प्रकाराची तक्रार गुरुकुलातील शिक्षक प्रितेश प्रभाकर कदम यांच्याकडे केली, पण त्यांनी उलट मुलीलाच धमकावलं. तो शिक्षक म्हणाला, याबाबत कोणालाही बोलू नकोस, महाराजांची मोठी राजकीय आणि सामाजिक ओळख आहे. तू जर कुणाला सांगितलं तर तुझी आणि तुझ्या कुटुंबियांची समाजात बदनामी होईल. तुला कुठे शिक्षण घेता येणार नाही. आम्ही तुझ्या वडिलांना आणि भावाला सुद्धा अडकवून टाकू. प्रितेश कदमनं मुलीच्या भावना आणि तक्रार समजून घेण्याऐवजी अशा शब्दात तिलाच धमकावलं. पण तरीही तिला वाटलं की आता महाराज वाईट वर्तन करणार नाहीत, कारण कदम सर महाराजांना काहीतरी सांगतील. पण कोकरे महाराजांकडून अश्लील वर्तनाच्या घटना वारंवार घडत गेल्या. यात गुरुकुलातीलच इतर दोन तीन मुलीही बळी पडल्याचं पीडित मुलीनं सांगितलंय. तिला हा सगळा प्रकार शेवटी असह्य झाल्यानं तिनं याची माहिती वडिलांना दिली. त्यानंतर वडिलांनी मुलीला घेऊन थेट खेड पोलीस ठाणे गाठलं.
आणि चौदा ऑक्टोबरला आपली फिर्याद नोंदवली. त्यानुसार भगवान महाराज कोकरे आणि प्रितेश कदम या दोघांवर पोक्सो कायद्याचा कलम बारा व सतरा आणि बी एन एस कायद्याच्या कलम चौऱ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न उपकलम तीन व कलम पंच्याऐंशी नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढे पीडित मुलीनं असंही सांगितलंय की या ठिकाणी जर महाराजांची स्वतःची मुलगी असती तर त्यांनी आरोपीचे हात उखडून फेकून दिले असते. त्यामुळे आता त्यांना फाशीपेक्षाही मोठी शिक्षा व्हावी. त्यांनी जे पाप केलंय त्यासाठी कोणतीही शिक्षा कमीच आहे. आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार खरा असून या संदर्भात आपल्यावर कुणाचाही दबाव नसल्याचं पीडित मुलीनं स्पष्ट म्हटलंय. हे प्रकरण संवेदनशील असल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड संताप होता. जिल्हा प्रशासनानं या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येऊ लागली. खेड पोलिसांनी लागलीच कारवाईला सुरुवात केली आणि दोन्ही आरोपींना मंगळवारीच अटक करण्यात आली. न्यायालयानं त्यांना दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. दुसरीकडे खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शशांक सणस व पोलीस निरीक्षक विवेक अहिरे संबंधित घटनास्थळाला म्हणजेच gurukula ला भेट देऊन पाहणी केली. निवासी gurukul सध्या बंद ठेवण्यात आलं असून तेथील विद्यार्थ्यांना त्यांच्या मूळ गावी पाठवण्यात आल्याची माहिती मिळते. दरम्यान या घटनेनंतर स्थानिक आमदार आणि ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव प्रचंड आक्रमक झालेत. gurukul आणि गोशाळेचा प्रमुख कोकरे महाराज हा भाजपचा पदाधिकारी असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. तसंच या महाराजानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा जो प्रयत्न केलाय तो फक्त एका मुलीबरोबर घडला नाहीये, तर अशा अनेक मुली आहेत. आपण येत्या काही दिवसात या प्रकरणाचा सगळा पर्दाफाश करणार असून जे जे राजकीय नेते या महाराजांच्या मठात आले होते त्या सगळ्यांना आसमान दाखवणार, महाराजाला पाठीशी घालणाऱ्यांना सोडणार नाही अशी प्रखर भूमिका भास्कर जाधवांनी घेतली आहे. त्यामुळे आरोपींच्या सखोल चौकशीतून पोलिसांना काय काय हाती लागलंय, अश्लील वर्तन किंवा अत्याचारासारख्या गंभीर प्रकार गुरुकुलातील मुलींसोबत घडलाय का, या संदर्भातील वस्तुस्थिती समोर येणं आवश्यक असल्याचे बोललं जात आहे. दरम्यान ratnagiri तल्या घटनेमुळे वारकरी शिक्षण संस्थांमधील विद्यार्थी व मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता चव्हाट्यावर आला एवढं नक्की आहे. आता या संदर्भात तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.